ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक वीस मधील वाघमारे प्लॉट येथील खडीकरण कामास सुरुवात. माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या निधीतून होणार दर्जेदार रोड. मिरज येथे प्रभाग क्रमांक वीस मधील वाघमारे प्लॉट येथे गेले कित्येक वर्ष झाले या ठिकाणी रोड नव्हता. नागरिकांना ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत होती. नागरिकांच्या मागणीनुसार माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या स्थानिक फंडातून येथील रस्त्याच्या खडीकरण व मुर्मीकरण या दहा लाख रुपयांच्या कामाला सुरुवात झाली आहे. याचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले.
याआधी दहा लाख रुपयांचे व फुल राऊंड गटारी पारधी यांच्या फंडातून झाले आहेत. कित्येक वर्षांनी रोड होत असल्याने नागरिकांच्यात एक उत्साह होता. हा रोड झाल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. हे रोडचे काम केल्याने स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांचा सत्कार केला.
मी सौ राजश्री मोरे, वार्ड नंबर वीस, कोल्हापूर चाळीत वाघमारे प्लॉटला मी राहते.
हं, थांबा थांबा एक मिनिट.
इथं अगोदर ह्या दहा वर्षाच्या अगोदर जी काही अवस्था होती आमच्या चाळीत ते आता पूर्वगत म्हटलं तर चालू सुरुवातीला जे आता नगरसेवक आपले स्वातीताई पारधी, आपले थोरात दादा, ह्यात काहीतरी ह्या वातावरणात किंवा ह्या राहणीमानात बदल केले, याबद्दल आम्हाला त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करू वाटतं. आणि त्यांच्यासाठी आम्ही अशीच पुढे अपेक्षा ठेवतो की या ह्या कारकिर्दीत आणि पुढच्याही कारकिर्दीत त्यांनी चांगलं काम करावं, हीच आमच्या सर्व इथल्या वार्ड नंबर वीस मधील सग सर्व नागरिकांची इच्छा आहे.
हं.
मी दुर्गा कांबळे. स्वातीताई पारधी इथं रोड करण्याचं मंजूर केल्यात. आम्हाला पण चांगली गोष्ट आहे. इथं आम्हाला पण लय अडचण आहे. पावसाळ्या दिवसात कसं जायला यायला होत नाही, त्यामुळं रोड केले का नाही चांगलं. आम्हाला पण अभिनंदन आहे त्यांचं.
आज अ, प्रभाग क्रमांक वीसमध्ये वाघमारे प्लॉट येथे माझ्या स्थानिक फंडातून अ, पहिलं दहा लाखाचं पाईप मंजूर झालं, नंतर अ, ते पण काम पूर्ण झाले. आता रस्त्याचं काम पूर्ण होतंय. अजून एक रस्ता आहे, त्याचं पण लवकरच उद्घाटन घेण्यात येणार आहे. इथल्या नागरिकांनी जे जे आमच्यावर विश्वास ठेवला की बाबा तुम्ही आलोय नवीन असल्यामुळे मी, त्यांनी पण माझ्यावर विश्वास ठेवूनच मला मतदान केलं. त्या मतदानातून मी नगरसेवक झाले आणि त्याचा हा आज यांना रस्ता उपलब्ध करून देत आहे. आणि आज इथून पुढं जी काही कामं असतील ती त्यांची पूर्ण करेन.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.